कोथरूडमध्ये दहशत पसरवणाऱ्या गजा मारणे याने सहपत्नीक घेतली उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांची भेट. गुरुवारी या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले होते. या बाबीमुळे सर्वत्र दहशतीबरोबरच खळबळ देखील पसरली आहे. गजा मारणे काही महिन्यांपूर्वी जामिनावर बाहेर पडला आहे, तर त्याची पत्नी माजी नगरसेविका जयश्री मारणे ही मनसेमधून राष्ट्रवादीत दाखल झालेली आहे. गुरुवारी झालेली पार्थ पवारांची ही भेट राजकीय वर्तुळात असंतोष पसरवणारी ठरली. यामुळे सर्वत्र चर्चांना उधाण देखील आले आहे. गजा मारणे याच्यावर खंडणी मोका अंतर्गत अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. पुण्यातील मारणे, मोहोळ आणि घायवळ गँगची दहशत संपूर्ण शहराने अनुभवली आहे. एकेवेळचा मारणे आणि घायवळ गँगचा वाद देखील सर्वांच्या परिचित आहे. पार्थ पवारांच्या या भेटीमुळे सर्वत्र आता अनेक चर्चांना उधाण आलं आहे. गजा मारणे, त्याची पत्नी जयश्री मारणे, शहराध्यक्ष दीपक मानकर, माजी महापौर दत्ता धनकवडे, राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष प्रदीप देशमुख या सर्वांनी मिळून गुरुवारी पार्थ पवारांची भेट घेतली.